अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण लोकसभेची जागा काँग्रेस पक्ष लढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती राष्ट्रीय ओबीसी काँग्रेसच्या राष्ट्रीय समन्वयक मंगल भुजबळ यांनी दिली. आपण काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे ओबीसींची संख्या जास्त असलेल्या मतदारसंघात काँग्रेसने जागा लढवाव्यात अशी मागणी 2 महिन्यांपूर्वी केली होती आणि त्याचा सदर पाठपुरावा देखील केला होता. त्यानुसार त्या संदर्भात 5 जानेवारीला दिल्ली येथे 24 अकबर रोड काँग्रेस कार्यालयात राष्ट्रीय ओबीसी कार्यकारिणीची आढावा बैठक राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि ओबीसी राष्ट्रीय अध्यक्ष कॅप्टन अजय सिंग यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या बैठकीत महाराष्ट्रातील ओबीसींची संख्या जास्त असलेल्या 6 लोकसभा मतदारसंघातील अहवाल मागवला गेला असून त्या लोकसभा मतदारसंघावर चर्चा करून ते मतदारसंघ लक्ष केंद्रित करून त्या जागा काँग्रेसला लढवण्याची रणनीती आखली जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. महाराष्ट्रातील ओबीसी संख्या जास्त असलेल्या 6 लोकसभा मतदारसंघात नगर दक्षिण लोकसभेचा समावेश असून दक्षिण लोकसभेच्या माहितीचा अहवाल मागवला गेला आहे. या 6 लोकसभेच्या माहितीच्या अहवालाच्या प्रती या दिल्ली येथे मल्लिकार्जुन खरगे, खासदार राहुल गांधी, सोनिया गांधी, राष्ट्रीय महासचिव के.सी. वेणुगोपाल, राष्ट्रीय ओबीसी SC ST प्रभारी के राजू आणि अजय सिंग यांना दिला जाणार असून जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा हे स्लोगन रिपोर्टला लावून त्या रिपोर्टचे प्रेझेंटेशन दिल्ली येथे केले जाणार असल्याचेही भुजबळ यांनी यावेळी सांगितले. अहमदनगर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाचे अस्तित्व टिकवण्यासाठी आणि पक्षाचे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार असल्याने आता पक्षश्रेष्ठींनी सुद्धा लक्ष घातले असल्याचे भुजबळ यावेळी म्हणाल्या. काँग्रेस विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात दक्षिण लोकसभा काँग्रेसला जिंकणे फार अवघड नाही. तसेच या मतदारसंघात राष्ट्रवादीचा 1999 ते 2019 या काळात एक टर्म सोडली तर सातत्याने पराभूत होत असल्याने यावेळेस ही जागा काँग्रेसला सोडल्यास बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वात ही जागा काँग्रेस पक्ष नक्की जिंकेल असा ठाम विश्वासही भुजबळ यांनी यावेळी व्यक्त केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.